अक्कलकोटमधील विवेकानंद प्रतिष्ठानने एकतीस मार्च रोजी सायंकाळी गोरज मुहूर्तावर ए-वन चौकातील वरिष्ठ प्राथमिक शाळेच्या प्रांगणात चौतीस जोडप्यांच्या रेशीमगाठी बांधल्या. हा सामुदायिक Vivahsohla मोठ्या थाटात पार पडला. यावेळी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी गौडगाव मठाचे जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, रेवणसिद्धेश्वर महास्वामी, महंत महास्वामी, शिवानंद महास्वामी, रेणुक शिवाचार्य, अभिनव महंत स्वामीजी, गुरुलिंग शिवाचार्य, बसवराज शास्त्री आदी विविध महास्वामी उपस्थित होते. यंदाच्या सोहळ्यामध्ये मतदार जनजागृतीवर भर देण्यात आला. या विवाह सोहळ्यास महापौर शोभा बनशेट्टी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवानंद पाटील, स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजय भोसले, वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, आनंद तानवडे, सुवर्णा मलगोंडा पाटील, सुधा अळ्ळीमोरे यांच्यासह विविध नेतेमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. विवेकानंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष sachin kalyanshetti दरवर्षी या विवाह सोहळ्याचे आयोजन करतात. त्यांनी या विवाह सोहळ्याबद्दल माहिती दिली.
हा Vivahsohla ज्यांच्या परिश्रमाला विवेकानंद परिवाराचा प्रत्येक सदस्य हा मागील नऊ वर्षापासून सचिन असो नसो, कल्याण शेट्टी परिवारातील कुठला सदस्य असो नसो, पण प्रत्येक सदस्यांनी माझ्या घरचं लग्न समजून हा नऊ वर्ष हा Vivahsohla सहभाग घेतला. हा Vivahsohla खूप यशस्वी केला आहे. अशा माझ्या सगळ्या विवेकानंद परिवाराचं त्यात खूप मोठं योगदान आहे आणि उपस्थित सगळ्या पाल्यांचं मी खूप आभार मानतो. लग्नासारखी पवित्र गोष्ट करण्याचं भाग्य, ते पुण्य आमच्या विवेकानंद परिवाराच्या सदस्यांना आपण सगळ्यांनी दिलं. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. सगळ्या नवदाम्पत्यांना मी त्यांच्या भावी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
लोकमंगल समूहाचे रोहन देशमुख हे देखील या विवाह सोहळ्यास उपस्थित होते. त्यांनी देखील विवाह सोहळ्याचे कौतुक केले.
akkalkot नगरीमध्ये स्वामी समर्थांच्या पावनभूमीमध्ये सचिन दादांनी जे काम उभा केलेलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे आणि ही शक्ती आपण सर्वांनी त्यांना दिलेली आहे की अशाच पद्धतीनं त्यांच्या पाठीशी आपण सर्वजण उभा राहू. जे नवीन जोडपे आज या ठिकाणी विवाहबद्ध होणार आहे, आज खऱ्या अर्थाने या जोडप्यांचं कौतुक केलं पाहिजे. सर्व धर्मीय म्हटलं की सर्व जाती धर्मातली लोक आज एकामेकाला या ठिकाणी एकत्र येत आहोत आपण आणि अखंड भारत एक आहे हा संदेश या नगरीतून आज भारत देशामध्ये जातोय. त्याबद्दल आपण सर्वजण या नववधूवरांना शुभेच्छा देऊ.